संख्या व संख्येचे प्रकार जाणून घेऊया. पहिला आहे नैसर्गिक संख्या, नॅचरल नंबर. शून्य वगळता एक पासून पुढील सर्व धनसंख्या असतील त्या नैसर्गिक संख्या आहेत. एक, दोन, तीन, चार पासून ते अनंतपर्यंत. किंवा आपण असं पण म्हणू शकतो, वस्तू मोजण्यासाठी किंवा अनुक्रम सांगण्यासाठी वाप वापरण्यात येणाऱ्या संख्या. दुसरा आहे समसंख्या, इवन नंबर. कोणत्याही संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी एखादा अंक येत असेल तर त्यास समसंख्या असे म्हणतात. किंवा एक अशी संख्या ज्याला दोनने पूर्ण भाग जातो त्याला सुद्धा समसंख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ शून्य, दहा, बारा, एकशे वीस, एकक स्थानी शून्य, दोन असा अंक आलेला आहे, त्याच्यामुळे ह्या समसंख्या आहेत. विषम संख्या, ऑड नंबर. कोणत्याही संख्येच्या एकक स्थानी जर एक, तीन, पाच, सात, नऊ यापैकी एखादा अंक येत असेल किंवा अशी संख्या ज्याला दोनने पूर्ण भाग जात नसेल त्यास विषम संख्या असे म्हणतात. एक, तीन, पाच, सात असेल, अकरा असेल, तेरा असेल, ह्या सर्व विषम संख्या आहेत. चौथा आहे मूळ संख्या. ज्या संख्येला फक्त त्याच संख्येने व एकाने भाग जातो. उदाहरणार्थ दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा अशा एक ते शंभर एकूण पंचवीस मूळ संख्या आहेत व त्यांची बेरीज एक हजार साठ आहे. जोडमूळ संख्या, जोडीमधल्या दोन मूळ संख्या व त्यांच्यातील फरक दोन असणं यास जोडमूळ संख्या असे म्हणतात. अशा एक ते शंभर एकूण आठ जोडमूळ संख्या आहेत. पुढचा आहे संयुक्त संख्या. ज्या संख्येला दोन विभाजक असतात. उदाहरणार्थ चार, सहा, आठ, नऊ, बारा. आता चारचे बे दुनी चार, चार एक्के चार, तसंच सहाचं तीन दोन्ही सहा, सहा एक्के सहा असे दोन विभाजक असतात, त्याला संयुक्त संख्या असे म्हणतात. सर्वात लहान संयुक्त समसंख्या चार आहे व सर्वात लहान संयुक्त विषम संख्या ही नऊ आहे. पूर्णांक संख्या. पूर्णांक संख्या म्हणजे सर्व धन असतील, ऋण असतील आणि शून्य या संख्येच्या समूहाला पूर्णांक संख्या असे म्हणतात. अपूर्णांक संख्या, अंश व छेदरूपी संख्या म्हणजे काय, तर ज्या संख्या पूर्ण एककात व्यक्त करता येत नाहीत अशा संख्यांना अपूर्णांक संख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ चार छेद आठ, एक छेद दोन असेल असं. Thank you.